नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपण पाहणार आहोत आज सोयाबीनचे आजचे दर. सर्वप्रथम पाहूया अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये आवक आहे आज सात क्विंटल. सोयाबीन किमान दर आहे चार हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे, तर सरासरी चार हजार चारशे पन्नास. जिल्हा अकोला, आवक आहे आठशे सत्तावीस क्विंटल, दर आहे किमान चार हजार एकशे पन्नास, कमाल चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, सरासरी चार हजार तीनशे सत्तर. जिल्हा बीड, आवक आहे दोनशे नऊ क्विंटल, दर आहे किमान चार हजार पन्नास, कमाल चार हजार पाचशे दोन आणि सरासरी चार हजार चारशे. जिल्हा लातूर, आवक आहे चार हजार चारशे शहात्तर क्विंटल, दर आहे किमान चार हजार एकशे पासष्ट, कमाल चार हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सरासरी चार हजार तीनशे पन्नास. नमस्कार.